नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग,वृध्द, निराधारांना न्याय हक्क मिळावा म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये दिव्यांग,वृध्द, निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, सर्व गटविकास अधिकारी, संबंधित अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय यामध्ये अनेक वेळा निवेदनं, मोर्चे, आंदोलनं करून न्याय हक्क मिळत नसल्यामुळे एक तर दिव्यांगांना हक्क द्या, नसेल तर सोयीच्या मरण्याची परवानगी मिळावी म्हणून अनेक वेळा बेमुदत धरणे आंदोलन केल्यानंतर नांदेड जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी नांदेड जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकारी, दिव्यांग संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष आणि त्यांचे शिष्टमंडळासोबत 7 वेळा बैठक घेऊन, एक वेळा सुनावणी घेऊन, सुनावणीमध्ये दिलेले निर्देश, आदेश हे आज 4 ते 5 महिने झाले. 2022 पासून दिव्यांगाच्या नांदेड जिल्ह्यात अनेक दिव्यांगावर होत असलेल्या अन्यायाला एकाही अन्यायावर शासन प्रशासन गंभीरपणे दखल घेतलेली नाही. माननीय जिल्हाधिकारी साहेबाचे आदेश निर्देश संबंधित कनिष्ठ अधिकारी मानत नसल्यामुळे पुन्हा नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांना भेटून निवेदनाद्वारे 15 दिवसात जिल्हाधिकारी साहेब यांचे आदेश निर्देशाचे पालन करा, नसेल तर आपल्याच कार्यालयामध्ये 15 दिवसाच्या नंतर कोणतीही पूर्वसूचना न देता दिव्यांग,वृध्द, निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यासाठी किनवट तालुका अध्यक्ष, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरकुरवार, किनवट तालुका अध्यक्ष अंकुश राठोड, महिला अध्यक्ष बालिताई जानगेनवाड, हेमसिंग आडे, वसंत पवार, संभाजी किनाके, गजानन राठोड, शेख गौस इत्यादी शिष्टमंडळाने किनवट तहसीलदार, किनवट गटविकास अधिकारी यांना 3 डिसेंबर दोन सॉरी 3 मार्च 2025 रोजी निवेदनात देऊन अनेक प्रश्नावर चर्चा करून निवेदनाद्वारे तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील सर्व आणि किनवट तालुक्यातील सर्व दिव्यांग वृद्ध निराधारांनो, जागे व्हा आणि या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी, आपले प्रश्न सुटावे म्हणून शासन प्रशासन जागे करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी आपण सर्वांनी संघटित व्हा, असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. तरी सर्वांनी या व्हिडिओद्वारे शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. ही दिव्यांगाची माहिती, दिव्यांगाची चळवळ आपल्याला माहिती व्हावी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.